उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्य अहवालाच्या प्रकाशन सोहळ्यास मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची मनापासून इच्छा होती, परंतु व्यस्ततेमुळे ते शक्य झाले नाही. शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने आमचं महायुती सरकार महाराष्ट्राच्या सेवेत रुजू झालं. सरकार म्हणून माझ्यासह सर्व सहकारी मंत्र्यांनी शिवछत्रपतींचा जनकल्याणाचा वसा शिरसावंद्य मानला. याच भावनेतून काम करणारे कोकणाच्या लाल मातीतील हे जनसामान्यांचं नेतृत्व आज राज्याच्या उद्योग क्षेत्राच्या उदयाचं नेतृत्व करत आहे. महाराष्ट्राला अव्वल स्थानी कायम राखण्यासाठी उद्योगमंत्री म्हणून उदय सामंत यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. राज्य शासनाचा प्रतिनिधी म्हणून जास्तीत जास्त उद्योग यावेत, यातून रोजगार आणि महसूल वाढवण्यासाठी नवीन धोरणं, योजना आखल्या. या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी, प्रत्यक्ष गुंतवणूक येण्यासाठी पाठपुरावा या जबाबदाऱ्या श्री सामंत सक्षमपणे पार पाडत आहेत. आज त्यांचा उदय पर्व कार्य अहवाल प्रकाशित होत आहे. हा कार्य अहवाल राज्याचा आणि कोकणच्या विकासाचा आरसा ठरणार आहे. एका शिवसैनिकाने जनतेसाठी केलेल्या कार्याची नोंद या अहवालाच्या रूपाने रत्नागिरी वासियांसमोर येत आहे. हे पाहून खूप आनंद होतोय. रत्नागिरीकरांनी उदय सामंत यांना नेहमीच समर्थ साथ दिली आहे. त्यांनी नेहमी प्रतिसाद आणि प्रोत्साहन दिले आहे. त्यांची साथ अशीच सदैव सोबत राहील असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा उदय सामंत यांच्या उदय पर्व या कार्य प्रकाशन सोहळ्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माझे मंत्रिमंडळातील सहकारी आणि शिवसेना नेते उदय सामंतजी हे आपल्या पाच वर्षातील विधानसभा सदस्य म्हणून केलेल्या कामाचा कार्य अहवाल प्रकाशित करत आहेत, ही अतिशय आनंदाची बाब आहे. मी त्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला उदय सामंतजींनी मलाही निमंत्रित केलं होतं. अर्थात या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकरजी, अभिनेते आणि माझे ज्येष्ठ मित्र आणि मार्गदर्शक नाना पाटेकरजी, ज्येष्ठ समाजसेवक विकास आमटेजी यांचीही माझी भेट झाली असती. माझी सर्व आवडती व्यक्तिमत्व एकाच ठिकाणी मला भेटली असती. वीर सावरकर सभागृहात येण्याची मला संधी मिळाली असती, पण नेमका त्याच वेळी नागपुरात आपल्या लाडक्या बहिणींचा मेळावा असल्याने मला येणे शक्य होणार नाही. म्हणूनच मी त्यांची क्षमा मागतो आणि येथूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना नमस्कार करतो. एखाद्या लोकप्रतिनिधीच्या जीवनात काही महत्त्वपूर्ण असावे तर ते म्हणजे जनतेप्रती उत्तरदायित्व.
शेवटी मतं मागायला जाताना गेल्या पाच वर्षात ज्यांनी आपल्याला राज्याच्या सर्वोच्च सभागृहात काम करण्याची संधी दिली त्यांच्यासाठी आपण काय केले याचा हिशोब आधी दिलाच पाहिजे आणि मगच पुढच्या पाच वर्षासाठी पुन्हा संधी मागितली पाहिजे या मताचा मी देखील आहे. त्यामुळेच असे उत्तरदायित्व निभावणारे लोकप्रतिनिधी मला कायमच आवडतात. मी स्वतः गेली पंचवीस वर्षे राज्याच्या विधिमंडळात लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आहे, पण प्रत्येक निवडणुकीपूर्वी मतदारांना हिशोब देण्याचे पथ्य आजही आवर्जून पाळतो. आमचे नेते रामभाऊ म्हाळगी यांनी ही शिकवणच आम्हाला दिली. अर्थात यातून आपले मूल्यमापन करण्याची संधी मतदारांनाही मिळत असते. त्यांच्या अपेक्षांवर आपण खरे उतरलो की नाही हे जाणून घेण्याचा त्यांनाही पूर्ण अधिकार आहे. लोकशाही प्रक्रिया ही परस्पर सहकार्यावर अवलंबून असते. जी कामे करू शकलो ती तर सांगितलीच पाहिजे आणि एखादं काम राहून गेलं तर ते का राहिलं आणि पुढे ते काम पूर्ण करण्यासाठी आपला रोडमॅप काय आहे हे देखील स्पष्टपणे सांगितले पाहिजे. प्रामाणिकता हा विश्वासाचा फार मोठा धागा आहे. आपल्या संवादात हा धागा असणे अतिशय आवश्यक आहे. या कार्य अहवाल प्रकाशनाच्या निमित्ताने हा धागा जोडण्याचा प्रयत्न उदय सामंत यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. उदय सामंत हे राज्याचे उद्योगमंत्री सुद्धा आहेत. मधल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात माघारलेला महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीत पुन्हा पहिल्या क्रमांकावर आम्ही आणला. त्या प्रक्रियेत निश्चितपणे उदय सामंत यांचे मोलाचे योगदान आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनात या विभागाला अतिशय समर्थ नेतृत्व त्यांनी दिलं. त्यांनी असेच दमदार काम करीतच राहावे आणि त्यांची भविष्यातली राजकीय वाटचाल सुद्धा अधिक दमदार व्हावी यासाठी त्यांना अनेकानेक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि जी जबाबदारी त्या मुख्यमंत्र्यांनी उदयवर टाकली ती जबाबदारी अतिशय राज्यमंत्री म्हणून देखील, कॅबिनेट मंत्री म्हणून देखील उदयने पार पाडण्याचा अतिशय मनापासूनचा प्रयत्न केला. आज त्याच्या नावाने हे उदय पर्व हे पुस्तक निघत असताना मला अतिशय आनंद वाटतो. खरं तर ह्या पुस्तकाच्या निमित्तानं मागचा सगळा जो काळ होता तो काळ मला आठवला, परंतु मी नेहमीच सगळ्या महाराष्ट्राला सांगत असतो, काळ वेळ कुणाकरता थांबत नसते, दिवस पुढे सरकत असतात आणि त्याच्यातला इथपर्यंतचा टप्पा हा उदयनी गाठलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं उदयला कोकणवासियांनी, महाराष्ट्रांनी, आपल्या रत्नागिरींनी असंच पाठबळ द्यावं. उदयनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं. आज उद्योगमंत्री म्हणून देखील तो अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतोय.
आज त्याच्या या प्रकाशनाच्या सोहळ्याला डॉक्टर रघुनाथ माशेलकर, नाना पाटेकरजी, डॉक्टर विकास आमटेजी आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले मोठ्या प्रमाणात नागरिक हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याच्यामुळं या सगळ्या मान्यवरांच्यामुळं या हृदयपूर्वक प्रकाशन सोहळ्याचं महत्व हे निश्चितपणे वाढलेलं आहे. याचा मला मनापासून आनंद आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये अनेक गोष्टी करून घेण्याच्या करता अर्थमंत्री या नात्याने तो माझ्या मागे लागायचा आणि अनेक विकास कामामध्ये निधी घेऊन जायचा.